महाराष्ट्र विद्यालय निलंगा शाळेचे घवघवीत यश. एस.एस.सी. परीक्षेतील यशाची परंपरा कायम. मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये महाराष्ट्र विद्यालय निलंगा या शाळेचे एकूण 389 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. त्यापैकी 372 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शाळेचा एकूण निकाल 95.63% लागला आहे. तसेच 95%पेक्षा जास्त गुण घेणारे 11 विद्यार्थी, 90%पेक्षा जास्त गुण घेणारे 60 विद्यार्थी आणि विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण होणारे 175 विद्यार्थी आहेत. शाळेतून गुणानुक्रमे प्रथम जाधव अनिकेत व्यंकट 98%, द्वितीय व कुमार खमितकर आरोही संदीप 97.80% व तृतीय सपकाळे श्रीनाथ पांडुरंग 97.60% गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. तसेच 90%पेक्षा जास्त गुण घेणारे एकूण 59 विद्यार्थी आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर, सचिव माननीय सरतापे बीबी व संस्था पदाधिकारी तसेच शाळेचे मुख्याध्यापक नटवे MR, उपमुख्याध्यापक पवार DT DD, पर्यवेक्षिका देशमुख SD, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थी व पालक यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.